Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणताही सण म्हटलं की दागिने आणि साडी घेण्याचा उत्साह महिलांमध्ये दिसून येतो. काटाच्या साड्यांवर किंवा कोणत्याही पारंपरिक ड्रेसचा लुक खुलवते ती म्हणजे ठुशी. ठुशी हा मराठमोळा दागिना असून मोत्याच्या, स्टोनच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशी बाजारात उपलब्ध असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पारंपरिक ठुशीची काही नवीन फॅन्सी पॅटर्न पाहूया. नऊवारी किंवा सहावारी काटाच्या साडीवर तुम्ही ठुशी घालू शकता. जर तुम्ही गोल्ड दागिने घालणार असाल तर ठुशीसुद्धा गोल्डन निवडा. त्यावर शोभेल असा कानातल्यांचा सेटही तुम्हाला उपलब्ध होईल. साधारण 300 रुपयांपासून ते 700 रुपयांपर्यंत तुम्हाला हे दागिने मिळतील. तुम्ही आपल्या बजेटनुसार ठुशीचं पॅटर्न निवडू शकता. आर्टिफिशियल ज्वेलरीच्या दुकानामध्ये तुम्हाला एकापेक्षा एक व्हरायटीज पाहायला मिळतील. जर ठुशीत तुम्हाला काळे मणी हवे असतील तर छान मंगळसूत्राचा लुक येईल अशा डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. मोठा नेकलेस आणि छोटी मंगळसूत्राप्रमाणे ठुशी घातली तर तुम्हाला फार दागिने न घालता मराठमोळा आकर्षक लुक मिळेल. पॉलिश केलेली ठुशी कोरड्या कापडात किंवा प्लास्टिकमध्ये ठेवा, जेणेकरून खराब होणार नाही. हे दागिने पाण्याच्या संपर्कात येऊ देऊ नका, नाहीतर रंग निघतो. महागडी ठुशी विकत घेत असाल तर दुकानदाराकडून वॉरंटीबाबत एक्सचेंज पॉलिसीची माहिती करून घेऊन मगच खरेदी करा. हल्ली पारंपरिक ठुशीच्या अतिशय सुंदर मॉडिफाईड डिझाईन्स पाहायला मिळतात. मोती गोल्डन ठुशी अशा प्रकारची ठुशी देखील तुम्ही सण समारंभात, कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी खरेदी करू शकता. यासोबत बांगड्या, कानातले नथ देखील मिळते. अशा प्रकारच्या पेंडेंट असलेल्या ठुशीच्या डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये देखील भरपूर वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. जर तुम्हाला नाजूक दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा नाजूक डिझाईनच्या ठुशी ट्राय करू शकता. जर तुम्हाला पारंपरिक ठुशीमध्ये फॅन्सी पॅटर्न, डिझायनर आणि लेटेस्ट पॅटर्न हवे असतील तर तुम्ही ठुशीच्या अशा फॅन्सी डिझाईन्स ट्राय करू शकता. पारंपरिक साडीवर आधुनिक लुक हवा असेल तर तुम्ही असे ठुशीचे पॅटर्न ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.